नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. नवरात्री उत्सव अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे. कोकणात नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कांदळगावमध्ये गावची राखण रखवाली करण्याची अनोखी परंपरा आहे. कांदळगावातील मानकरी, गावकरी आणि ग्रामस्थ सगळे मिळून सकाळी श्रीदेव गांगेश्वर महानगाव येथे जातात. जाताना रिकाम्या हाताने कसं जायचं, गावची मूठ तांदूळ घेऊन जातात. तिथे दुपारी सर्वांना महाप्रसाद दिला जातो. त्यानंतर श्रीदेव रामेश्वर आणि श्रीदेव गांगेश्वर यांचे एकत्र अवसर वारेसूत्र तिथे काढले जातात. परंपरेनुसार सगळ्या रीती मर्यादा पूर्ण झाल्या की महान गावातून राखणीचं श्रीफळ म्हणजेच न सोललेला नारळ घेऊन कांदळगाववासीय पुन्हा परतीच्या मार्गाने आपल्या गावी येतात. येताना आणि जाताना दोन्ही वेळेस रानातून प्रवास असतो. कांदळगावमध्ये येताना रामेश्वर मंदिराच्या समोरून येऊन सातेरी मंदिरात सर्वजण येतात. तिथे आणलेल्या राखणीचं फळ ठेवलं जातं. थोडीशी विश्रांती घेऊन मग सर्वजण निघून जातात. पुढे तीन दिवस राखणीच्या जागरणासाठी आई सातेरी मंदिरात गावातील स्थानिक भजनाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर घटस्थापने दिवशी नंतर पुढे गावात नऊ दिवस कोणतेच इतर सांस्कृतिक कार्यक्रम होत नाहीत, कारण सातेरी मंदिरात घटस्थापित असतात आणि तिथे नऊ दिवस माळ चालू असते. विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी देवस्थानिक सर्व मर्यादा रीतिरिवाज पार पडल्यावर देवांची लग्ने लावली जातात आणि सातेरी मंदिराकडे असलेल्या आपट्याच्या झाडाची पाने सोनं म्हणून लुटली जातात आणि पुढे पाच दिवस गावात दसरा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यावेळी फार लांब लांबवरून भाविक कांदळगावामध्ये दसरा उत्सवासाठी येतात.
कांदळगावमधील ही एक फार पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. समोर आपल्याला दिसत आहेत वाजत वाजंत्री येतात आणि त्यांच्यासमवेत गावकरी पण आहेत. ही राखण आणली जाते. दुसऱ्या एक शेजारी गाव आहे महान म्हणून, तर त्या गावातून ही राखण आणली जाते. हे बघा, हे वाजत गाजत सगळेजण येत आहेत इथे. ते गावकरी मंडळी आहेत, त्याचप्रमाणे गुरव आहेत आणि त्यांच्यासमोर इकडचे जे गावकरी मंडळी आहेत ते त्यांची वाट बघतात. इथून आता ते मंदिरामध्ये जाणार, मंदिरामध्ये पान ठेवून सांगणं वगैरे करणार. अशी एक ही एक फार जुनी अशी परंपरा या कांदळगावमध्ये चालत आलेली आहे.
कांदळगावमध्ये जी बारा पाचामध्ये जी देवस्थानं येतात तर त्या देवस्थानांपैकी हे एक मंदिर आहे, श्रीदेवी सातेरी मंदिर कांदळगाव. आणि ह्या मंदिरामध्येच जो पुढे जो विजयादशमीनंतर जो दसरा उत्सव जो संपन्न होतो, जवळजवळ पाच दिवसांचा हा दसरा उत्सव असतो आणि हा दसरा उत्सव ह्या मंदिराच्या इथे आणि रामेश्वर मांडाच्या इथे म्हणजे रामेश्वर मंदिराच्या इथे जो एक मांड आहे तर त्या मांडावरती असं एकत्रितपणे हा पाच दिवसांचा उत्सव इकडे साजरा होतो. तर आज कांदळगावमध्ये जी प्रथा आहे राखण आणण्याची, तर बाजूला जे एक गाव आहे महानगाव म्हणून, म्हणजे कांदळगावचीच ती वाडी आहे, तर त्या वाडीतील महानगाव आणि तिथे श्रीदेव गांगेश्वराचं मंदिर आहे, तर त्या मंदिरातून या इथे ती राखण आणली जाते आणि ह्या मंदिरामध्ये तिथे तो राखणीचा नारळ ठेवला जातो आणि त्या राखणीच्या नारळाला तीन दिवस इथे स्थानिक म्हणजे भजनांचा कार्यक्रम असतो, म्हणजे एक प्रकारचं देवीसाठी ते जागरण असतं केलेलं आणि ते इथे केलं जातं. तर आज संपूर्ण गावातल्यांनी राणे परब, मा मानकरी, गुरव, घाडी वगैरे जे कोणी इथले स्थानिक जे मानकरी आहेत, गावकर आहेत, तर त्या सर्वांनी ती राखण इथे घेऊन आणलेली आणि आता ठेवलेली आहे आणि ह्या तीन दिवस ह्या मंदिरामध्ये ती राखण इथे ठेवली जाणार आहे. या मंदिराच्या बाजूलाच इथे हे जे झाड आहे आपट्याचं झाड आहे, तर विजयादशमी दिवशी जे सोनं लुटलं जातं तर हे आपट्याचं झाड आहे, या झाडाच्या इथे ते सोनं लुटलं जातं. भरपूर अशी गर्दी असते, खूप लांब लांबून लोकं सोनं लुटण्यासाठी, आजूबाजूच्या गावातील लोकंसुद्धा इथे हे या झाडाचं सोनं लुटण्यासाठी इथे येत असतात. काका, ही राखण जी आणली जाते तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल, म्हणजे त्याला कशा प्रकारे मह महत्त्व दिलं आहे आणि ते आपल्या कांदळगावची काय परंपरा आहे?
कांदळगावची परंपरा म्हणजे अशी असा की हय रामेश्वराच्या देवळात सांगणा वगैरे करून जी काय गावघराची मूठ नेऊन महानवाडीत नेऊन ती शिजवून त्या ठिकाणी नैवेद्य वगैरे दाखवून त्या फळावर बारा महिने त्या राखणीच्या फळावर अभिषेक करून त्या ठिकाणतून नैवेद्य वगैरे झाल्यानंतर तिथीपूर्वक जे गाडी असलेले त्या ठिकाणी कौल प्रसाद लावून कौल झाल्यानंतर त्या मर्यादेप्रमाणे दोन्ही अवसर त्या घडीवर बसण्याची विनंती करून म्हणजे त्या घराणा करून त्या घडीवर दोन्ही अवसर बसान अवसर इल्यानंतर ते अवसराची मर्यादेची कामं झाल्यानंतर मेळे वगैरे की गांगोचो अवसर उठान भायल्या मर्यादेक जाता. ती मर्यादा करून येण्यापूर्वी रामेश्वराच्या वऱ्यान त्या ठिकाणी त्या अन्न म्हण जो का अन्नीचो पालो असतलो तर तीन व्यक्तींका दिवचो असता, हळये, घाडी आणि गावड्यांका. ते झाले की ह्या देवान रामेश्वराच्या वाऱ्यान विसर्जन केला की गांगोचो अवसर जो काय सीमा बांधान येतलो त्यानंतर मंदिरात इल्यानंतर त्या ठिकाणी त्या काय फळ अभिषेक करून ठेवलेला होता जी त्या ठिकाणी परबावलाची याच्या कुळकारच्या पैकी तो जो काय परबावलाच्या त्या घरी नसून बाबल्या परबचा लेकरू म्हणून आज त्याच्या हातीचा फळ गांगोच्या अवसरान दिल्यानंतर त्या फळ घेऊन ते वाटेक लागल्यानंतर गांगोचं अवसर त्या ठिकाणी विसर्जन करतात आणि सगळे मार्गस्थ होतात येण्यासाठी.
आज राखण आणून सातेरी मंदिरामध्ये तिथे ठेवल्याच्या नंतर तिथे काही कार्यक्रम किंवा कोणता उत्सव किंवा अशा भजनं वगैरे काही केल्या जातात का?
त्या ठिकाणी राखण्याचा फळ आणून ठेवल्यानंतर त्या तीन दिवसात स्थानिक जे काय भजन करणारे मंडळी असतात ती त्या ठिकाणी संस्थेच्या म्हणजे आपल्या वैयक्तिक त्या ठिकाणी येऊन भजने करून ते दोन तीन काय दिवस मिळतील घटस्थापनेपूर्वी ते त्या ठिकाणी ते साजरे करतात आणि मनोरंजन होतात त्या ठिकाणी.
घटस्थापनेच्या वेळी म्हणजे इथे म्हणजे नेमकं कशा प्रकारे इथे घटस्थापना केली जाते?
त्या ठिकाणी दोन्ही कुळकार बसून आणि ब्राह्मण गावघर म्हणजे मानकरी सगळे असून त्या ठिकाणी घटस्थापनेसाठी दोन्ही कुळकार त्या ठिकाणी राणे आणि परब पूजेक बसा तेथे स्थापना करतात. ते स्थापना झाल्यानंतर ब्राह्मण त्या ठिकाणी ते काय त्यांची पोथी पुराण वाचण्याची पद्धत असा त्याप्रमाणे ती वाचून त्या ठिकाणी त्या देवीक नैवेद्य दाखवतात.
आणि घटस्थापना झाल्याच्या नंतर म्हणजे गावातील काही कार्यक्रम तिथे केले जातात का, म्हणजे स्थानिक भजनं वगैरे?
घटस्थापनेत स्थानिक भजने वगैरे काही नाही. पूर्वी गोंधळाची कथा ही नवरात्रीचा उत्सव होतो त्या ठिकाणी, ती बंद झालेली असत गोंधळी.
मग त्या घटस्थापनेनंतर इकडे जे नऊ दिवस आहे ते कांदळगावमध्ये कोणतेही कार्यक्रम, उत्सव किंवा वादन वगैरे असं काही होत नाही.
कार्यक्रम नाही नाही काही नाही, सगळं बंद असतं. विजयादशमीपासून परत ती कामगिरी सुरू होते
म्हणजे विजयादशमीपासून दसरा उत्सव इकडे मोठ्या उत्साहात साजरा केला.
आणि पाच दिवसाचा उत्सव साजरा होता.
ठीक, धन्यवाद. तर आता आपल्या समवेत ह्या हे जे सातेरी मंदिर आहे तर त्या सातेरी मंदिराचे जे मानकरी आहेत ते प्रकाश परब इथे आहेत. त्याचप्रमाणे कांदळगावचे ग्रामस्थ आणि मानकरी या इथे आहेत बाळा परब आहेत, त्यानंतर श्रीराम परब आहेत आणि शिवा परब हे सुद्धा इथे आहेत. तर आज ही जी कांदळगावची जी परंपरा परंपरा आहे राखण आणण्याची, तर त्याबद्दल जी माहिती आहे, जी काय परंपरा आहे, त्याच्या मागची कारणं काय आहेत, तर त्याबद्दल सविस्तर जी माहिती आहे जे इथे मानकरी आणि गावकर ग्रामस्थ जे बसलेले आहेत तर त्यांच्याकडून ती जाणून घेऊया.
नमस्कार, मी शिवराम भगवान परब बोलतो आहे. या आमची परंपरा ही दरवर्षी परंपराच हा पूर्वजांपासून जी काय रीतमर्यादा चालू आहे ती आम्ही चालू ठेवलेली आहे. याचा मागचा उद्देश असा आहे की राखण हाणणे म्हणजे आमची काय होता, राखणे आदल्या दिवशी आदल्या दिवशी नाही, त्याच दिवशी सकाळी राखणे दिवशी आमचे ते शशिकांत कानू परब हे त्या आमच्या बाग आहे तिकडे तळाने, तिथलो त्यांच्याच वर त्यांच्याच माडाचा नारळ उतरलेला दरवर्षी तिथे घेऊन जावा लागतो.
फळ घेऊन जातात माडा गांगोकडे
तसे ते मानात घेऊन गेले सकाळी गांगोकडे. तो नारळ नेल्यानंतर त्याच्यावर ब्राह्मणातर्फे अभिषेक होतो.
अभिषेक
तिथे आम्ही कांदळगावचे सगळे मूठ नेतो, म्हणजे तांदूळ प्रत्येकजणाचे नेतो. तिथे ते शिजवले जातात, त्याचे महाप्रसाद होतो आणि सगळ्या देवतांना तिथे प्रसाद दाखवला जातो. तसं आमची काय आज सकाळी आमची सगळे मूठ घेऊन इथे गा वाजत बिजत वाजवून तिथे मा पाषाणाला गाराणा करून म्हणजे रामेश्वर मंदिरात तिथून दहा वाजता सगळे निघाले ना, चालत चालत जातात सगळे. आणि हो, जंगलातून ती पायवाटा त्या वाटेने जातात. तिथे गेल्यानंतर पहिले गांगेश्वराच्या मंदिरामध्ये जातात, तिथे आशीर्वचन वगैरे देवाचा नमस्कार वगैरे करतात आणि ते थोडा वेळ बसतात. आमचे सगळे चहा पाणी देतात, काय नाश्ता वगैरे देतात, गाडीवर ते मनातले सर्व देतात.
चहा पाणी घेतात,
त्याप्रमाणे तिथली रीत मर्यादा होती. त्यानंतर ब्राह्मण जातो, ब्राह्मण त्या अभिषेक करतो त्या फळावर. त्यानंतर वाडी उपकार होतो आणि लोकांनी गेलेल्या लोकांना सर्वांना महाप्रसाद लागतो. तो महाप्रसाद झाल्यानंतर जवळजवळ अडीच तीन वाजता गांगेश्वराला गाडीवर हे कौल लावतात की आपले दोन्ही अवसर काढण्यास तुझं हुकूम काय, म्हणजे गांगेश्वर आणि रामेश्वर हे आज आज वर्षातून एकदा दोन्ही देव एक एका घडीवर मिळतात.
गडीवर भेटतात.
म्हणून काही लोक गर्दी करतात, कोणी भाविक येतात. त्याप्रमाणे तसा कौल झाल्यानंतर दोन्ही देव काढले गेले. काय कोणाची काय विचार, कोणते प्रश्न असतील ते सोडवले. नंतर गांगेश्वर रामेश्वराचा हुकूम घेऊन तिथली सीमा बांधायला जातो महानवाडी, म्हणजे चवळीचं जाळं बिळं काय असतात ती ती बांधून आल्यानंतर गांगेश्वर देवळात मंदिरात जाऊन ते फळ म्हणजे जे अभिषेक केलेलं आहे फळ, ते फळ आमचे हे बाराशे पूर्वजाची कुडं आहे प्रकाश राजाराम परब यांच्याकडे दिली जाते आणि ते पाठी न बघता डायरेक्ट घेऊन येतात.
पूर्व
इथे आ सातेरी मंदिर आहे.
सातेरी मंदिर
आता सातेरी मंदिरमध्ये आणून ठेवलेलं आहे, त्याच्यावर आता चार दिवस जागर होणार, नंतर
सासरे मंदिर
स्थानिक भजन.
<coughs> स्थानिक लोकांची भजनं होणार, नंतर घटस्थापनेपासून नवरत्न चालू होणार. घटस्थापना झाली की नऊ हो नवरात्री झाली आहे,
नवमीचे घट उठलेले बस.
आठव्या आठव्या माळे घट उठतात. हं
नाही
नवव्या आठव्या माळे होम होतो. नवव्या माळे घट उठले की आमचा दसरा दहाव्या माळेक असतो, म्हणजे दहाव्या दिवशी, घटस्थापनेपासून दहाव्या दिवशी. त्याप्रमाणे सहाव्या दिवशी दसरा होतोच, पण आदल्या नववी दिवशी नववी दिवशी आमचे सगळे राणे परब मानकरी सगळे रात्री नऊ वाजता रवळनाथ मंदिरमध्ये जमतात. तिथे ग्या जमल्यानंतर आमची जी खांबकाठी आहे, म्हणजे पाची खांब आणणार, धुणार आणि ते आणून रवळनाथ मंदिरमध्ये आणणार, त्यांना मोहरी लावणार.
निरे लावत खांब येतात येतात
आणि राण्यानी परब आमची जी सनद आहे ते आम्ही पंचे आणतो त्या सनदीतून. दोन मानकरी आहेत राणे परब, ते पंचे सहा पंचे आणावे लागतात. एक आमची एक पंचो आमची बाळा पूर्वसाची पूड नेसणार आणि नंतर त्या खांबांना सगळे निरी लावणार, त्याला निरी लावतो असं म्हणतो. पाची खांबांना निरी लावणार, ते पंचे नेसून ठेवणार, रात्रीनंतर आरत करणार आणि मग काही लोक आपापल्या घरी जातात, काही जागराक राहतात. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते निरी सोडून खांबांना लुगडी नेसवतात. ते मेस्त्री वस्ताचीपैकी सगळे येतात आणि खांब नेसवून, हां सकाळी ते अकरा बारा वाजेपर्यंत खांब बीम नेसवून ठेवतात. आणि ते खांब नेसून झाल्यानंतर मग संध्याकाळी चार वाजता आमचा विजयादशमीचा कार्यक्रम चालू होतो.
अ, त्यानंतर पुढील अ, पाच दिवस अ, दसरा उत्सव कांदळगावमध्ये अ, खूप मोठ्या प्रमाणात अ, साजरा होतो. अ, कांदळगावमध्ये एकूणच अ, अ, बारा पाच अशी अ, देवस्थानं आहेत. तर त्यामध्ये अ, आत्ता आपण जे आहोत ते सातेरी मंदिर म- मध्ये आहोत. त्यानंतर आहे अ, कमरादेवी, त्यानंतर आहे भावई, अ, त्यानंतर आहे भवानी आईचं एक मंदिरसुद्धा आहे. अ, तर कांदळगावमध्ये फक्त दसरा उत्सवाच्या निमित्ताने अ, सातेरी मंदिरापासून ह्या दसरा उत्सवाची सुरुवात होते. तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
या सातेरी देवी मंदिरमध्ये आता आम्ही बसलो आहोत आणि आताच आमची महाराष्ट्र राखण आणून विसर्जन म्हणजे देवीकडे तो नारळ ठेवलेला आहे. त्यावेळी आता ह्या सातेरी देवीची आम्ही जवळजवळ हो दहिकाला असतो आमचो जत्रा दुवा दिवशी तो डिसेंबर. त्या जत्रे दिवशी सातेरी देवीला साडी वगैरे नेसवली जाते, नथ बीत तिचे दागिने घातले जातात. ते झाल्यानंतर दसऱ्या दिवशी विजयादशमी दिवशी तसंच तिला अलंकार साडी वगैरे नेसवून ती ते होते. दुसऱ्या दिवशी दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पावणेला देव येतात इथे, म्हणजे पाच वाजता तिथे लग्न असते ना आपल्याकडे, म्हणून ते देव इथे ह्या मंदिरात येतात. त्या दिवशी तिला साडी वगैरे नेसवलेली असते. वर्षातून तीन वेळा ह्या देवीला साडी वगैरे नेसवून तिथे
आणि दैकाल्या दिवशी म्हणजे कांदळगावची जी जत्रा असते त्या दिवशी एकदा.
हो हो हो
आणि त्यानंतर अजूनही अ, तीन मंदिरं आहेत, तर अ, त्यांचा म्हणजे अ, कार्यक्रम किंवा त्यांचा उत्सव कशा प्रकारे अ, साजरा केला जातो?
त्यांचा कसा भावई दिवशी, नारळी पौर्णिमे दिवशी तिला महाप्रसाद दाखवला जातो.
भाऊ दिवशी भा
गाडी बसते, पूजा अर्चा करतात, तिला काय सजवतात, म्हणजे नेसवत नाही, तिथे फक्त पूजा अर्चा करतात, फुलं घालतात आणि नंतर संपूर्ण गावातील राणे परब इतर नैवेद्य दाखवतात.
नैवेद्य दाखवतो.
तिथे भावेला दाखवल्याने की सातेरीला दाखवतात आणि आमचे परब आहेत ते आमच्या कुळाच्या मंदिराला कुळाला वाडी दाखवतात, म्हणजे प्रसाद. आणि त्या दिवशी म्हणजे भावई दिवशी मेन म्हणजे शेगलाची भाजी आणि वडे.
सातेरी दाखवतो, कोळाको दाखवतो.
इतर भाजी काय करतील तो भाग वेगळो, पण आमका एवढी तरी शेगलाची भाजी त्या दिवशी करू होई, अशी आमची गावची प्रथा.
अ, त्यानंतर मग अ, कमरादेवी.
त्यानंतर कमरादेवीकडे तसंच त्यांचं जत्रेत्सव असतात, पण ते आमच्या रामेश्वरचा आशीर्वचन घेऊन मी विचार करून आमची जेव्हा जत्रा असतात दैकाला दुवादशीलो त्याच्या पंधरा दिवसात तरी ती जत्रा करायला पाहिजे असा आमचा देवाचा म्हणणं आणि महादेवाने तसं त्यांच्याकडून बांधून घेतलेला. त्याप्रमाणे मेस्त्री वस तिथे ती जत्रा आपल्या डागडुजी करतात. त्या दिवशी कमरादेवीकडे सगळा काय साफसफाई करून तिची पूजा अर्चा, पण तिला नेसवत नाही त्या दिवशी ना.
नाही, आता नेसवतो, पहिल्यांदा नाही.
आत्ताच रूढ केल्याने आणि आता पूर्वी नेसवत नव्हते. आणि त्या दिवशी गावघरातली सुवासिनी माहेरवासिनी कोण ओटी भरतात, कोण नवस बोलतात, हे रूढ चालू आहे दरवर्षाप्रमाणे.
आणि त्याच्या जत्रेच्या दुसऱ्या नाही तर तिसऱ्या दिवशी.
आणि नंतर हां नंतर जत्रा ज्या दिवशी असते त्या दिवशी चार वाजता साडेचारला सगळे मानकरी जमणार राणे परब आणि तिथे हे गुरव बिरव सगळे बारापात तिथे जमा होणार आणि तिथे कमराईची पूड येणार, त्यांचा तो मेस्त्रींचा मूळ पुरुष येतो, ते दोन्ही पुढे उभे राहतात, तिथे सांगणं सवरणा केले जातात आणि मग ती वारीसूत्रा दोन्ही उभी राहतात.
अवसर काय
त्यावेळी आमचे मानकरी विचारतात, बाबा ही जत्रा बाबा तुझी झाली आहे, तुका मान्य आहे का? तर होय होय. नंतर काय आपसात त्यांचे काय प्रश्न असतील ते सोडवत मिळेल. आणि नंतर रा रात्री त्यांचं दशावतारी नाटक असतं, एक दोन तीन वाजेपर्यंत तो कार्यक्रम चालतो.
आणि आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी
दुसरी दिवशी ते ब्राह्मण भोजन महाप्रसाद घालतात, दुसऱ्या दिवशीच घालतात किंवा तिसऱ्या दिवशी,
दुसऱ्या दिवशी.
आणि तो प- महाप्रसाद हा सर्वांसाठी, गावातील सर्वांसाठी तिथे अ, अ, केला जातो.
सर्वांना सर्वांसाठी केला जातो.
आणि त्यानंतर तिसरं म्हणजे एक चौथं मंदिर आहे ते अ,
आणि ते ह्याचं आहे आमचा हे राण्यांचा कुळच ते, पण आता ते कुलस्वामीने असा त्यांनी हे दिलेलं आहे, प्रसिद्धी दिली आहे. त्याप्रमाणे तिथे तसंच हा ते राणे सुवासिनी सगळी त्या दिवशी तिलावाडी दाखवतात, म्हणजे नैवेद्य महाप्रसाद. तिथले कुळकार राणे सळकार ते गाराणा करतात, सगळा काय होता. आणि त्यांचा काहीतरी तीन वर्षांनी एक कार्यक्रम होता राणेवासांचा सगळ्या
अ, अशा प्रकारे ही कांदळगावातली जी ही देवीची जी मंदिरं आहेत ती संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहेत. तर अशा रीतीने कांदळगावमधील संपूर्ण अ, जे मानकरी आहेत, ग्रामस्थ आहेत, अ, तर हे सगळे एकत्रित मिळून हे सण आणि अ, हे उत्सव जे आहेत ते एकत्रित येऊन साजरे करतात.
उत्सव साजरे करतात.
धन्यवाद.